सातारा जिल्ह्यातील आणेवाडी टोलनाक्यावर काँग्रेस पक्षाने आंदोलन केलं यावेळी राष्ट्रीय रस्ते महामार्गाचे अधिकारी जोशी यांची बोबडी वळाली सात महिन्यांमध्ये पुणे सातारा महामार्गावर दोनशे एक्क्याऐंशी जणांचे अपघातामध्ये बळी पडले याची जबाबदारी नेमकी कोण घेणार या माध्यम प्रतिनिधींनी प्रश्न विचारताच आंदोलकांचे निवेदन स्वीकारण्यासाठी आलेल्या जोशी नावाच्या अधिकाऱ्यांनी पळ काढला साहेब आता महिन्यामध्ये दोनशे एक्केचाळीस बळी पडलेले आहेत गारांच्या या भंगळ कारभाराच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे एक अधिकारी म्हणून काय सांगाल काय सांगाल साहेब निवेदन घेतलेलं आहे सात महिन्यामध्ये दोनशे एक्क्याऐंशी बळी पडलेली या खराब रस्त्यांमुळे आणि एक अधिकारी म्हणून जबाबदारी तुम्ही घेणार आहे का घेणार आहे का निवेदन स्वीकारणार आहे वरिष्ठांच्याकडे प्रश्न आहे दोनशे एक्क्याऐंशी बळी पडले त्याची जबाबदारी नेमकी कोण घेणार आहे त्याचं उत्तर द्याय वरिष्ठ आम्ही विचारतोय ना आजपर्यंत कोणती सुधारणा केली या दरवर्षी पावसाळ्यात हेच आंदोलन हीच लोक लोकांचं जीव हे कायम सुरू आहे मग ह्याच्यावर येण्याचा काय करते एवढे वर्ष तीन तीन फुटांचे खड्डे रोड मेंटेनन्सचं काम चालू आहे किती दिवस मेंटेनन्सचं काम सुरू राहणार आहे दरवर्षी दरवर्षी पावसाळ्यात येतो दरवर्षी खड्डे पडत असतात दरवर्षी आंदोलन होत असतात तुम्ही काय करता याच्यावर बोला बोला साहेब बोला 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 मेंटेनन्स काम चालू आहे टॅप मेंटेन्स काँग्रेसची मागणी तीच आहे आजच्या की जोपर्यंत मेंटेनन्स होत नाही काम पूर्ण होत नाही तोपर्यंत घेऊ नका लोकांकडून किमान ते तरी करणार वरिष्ठांना आम्ही विचारतो प्रत्येक वेळी आंदोलनाचीच फक्त वाट बघत असता बोला तुम्हाला आंदोलन झाल्याशिवाय खड्डे भरणार नाही असा विषय आहे खड्डे भरण्याचं काम चालू आहे कुठे आहे चालू आहे दिसत नाही तुमची सर्व्हिस रस्त्यांची इतकी वाईट अवस्था आहे पचवडच्या पुलाखाली गुडघ्या एवढा मोठा असं पन्नास बाय पन्नासचा चा आहे काय कधी भरणार तो काम करू तर तुम्ही याच्यावर आताच्या आंदोलनाच्या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया सांगितलं आणि दिवसात उत्तर मला सांगता स्थानिकांनी असं सांगितलंय की या ठिकाणी पूर्णतः सातारा जिल्ह्यात एम एस अकरा एम पन्नास हा टोल स्थानिकांना माफ व्हावा या संदर्भात तुमची काय भूमिका आहे धोरणात्मक निर्णय पातळीला घेतला धोरणात्मक निर्णय कळवू आज हेच उत्तर आहे सुरुवातीला एक प्रश्न महत्वाचा दोनशे एक्क्याऐंशी बजलीला जबाबदार कोण आता फरक आपण केलं त्याला जबाबदार कोणते सांगा कोणत्या म्हणजे स्थानिक वाहन चालक जबाबदार काय चार जबाबदार काय टोल प्रशासन जबाबदार कोण नाही सांगा सर सांगितलं काय पळ काढून जाऊ नका तुम्ही पळून जाऊ नका सांगा मी तुम्हाला सांगितलं नाही आपल्या सगळ्या भावना उरिष्ठ कंपनी कंपनीवरती सदस्य मनुष्य नेमका तोडगा निघाला आता काय निघालं तुला आठ दिवसात आम्ही हे सर्व त्यांना कळवतो असं त्यांना सांगितले यापूर्वी देखील अशीच आंदोलन झाली होती खाला व वेळेच तुम्ही आश्वासने दिली म्हणजे काय काम चालू आहे आठ दिवसात आम्ही कळवतो सगळ्यांना ठीक आहे